कुपवाड शहरातील अहिल्यानगर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. याप्रसंगी भाजपचे नेते माजी आमदार दिनकर तात्या पाटील, भाजपचे सांगली जिल्हा शहर अध्यक्ष प्रकाश ढंग, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. भाजप कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान सुभाष गडदे यांनी प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. भाजप कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान सुभाष गडदे यांच्या संयोजनाखाली महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, प्रतिमा पूजन, लहान मुलांचा अहिल्यादेवी विषयी पोवाडा, शालेय विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप, रात्री धनगरी ओव्या असा भरगच्च कार्यक्रम पार पडला. अहिल्यानगरमधील जय मल्हार ग्रुपनं नेटके संयोजन केले. स्वागत व प्रास्ताविक भाजप सांगली जिल्हा कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पैलवान सुभाष गडदे यांनी केले, तर आभार आदित्य मेटकरी यांनी मानले. कार्यक्रमास कुपवाड शहर भाजप मंडळचे माजी शहर अध्यक्ष रवींद्र सदामते, विश्वजित पाटील, भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष अविनाश मोहिते, भाजप कामगार मोर्चाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष समाधान लोंढे, उदय मुळे, निवास लाटे, प्रकाश आवटी, मारुती हजारे, पैलवान सदाशिव मलगान, संदीप फोंडे, उदय पाटील, श्री पाटणकर, विलास काटकर, आदित्य मेटकरी, राजेंद्र कदम, पैलवान प्रथमेश गडदे, आनंदा वाघमोडे, आकाश गडदे, मायाप्पा गडदे, मायाताई गडदे, यशोदा गडदे, राणी पाटील, श्रीमती गंगूताई नाईक, ललिता कांबळे, मधु फोंडे, शंकरव्वा मलगान, सुलाताई सरगर, कुसुम मेंढेकर, स्वाती पाटील, अर्चना हजारे आदींसह बहुसंख्य महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.